माझं सोलापूर न्यूज चॅनल.
दरवर्षी उन्हाळ्यात सामाजिक कार्याचे भान ठेवून MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी हे स्वखर्चाने पाणपोई सुरू करत असतात. यंदाही सोलापूर जिल्ह्यात तापमानात वाढ होत असताना व सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी घोटभर थंड पाणी पिऊन क्षणभर विश्रांती घेण्यासाठी सोलापुरात जागोजागी आज पाणपोई केंद्र सुरू करण्यास सुरुवात केली. आज सोलापूर येथील सैफुल व हत्तुरे वस्ती भागात नागरिकांना थंड पाणी मिळावे म्हणून MK फाउंडेशनच्या वतीने पाणपोई केंद्र सुरू करण्यात आले आहे. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी MK foundation यंदा तीव्र उन्हाळ्यात सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिल्याने MK फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.